हाय, हॅलो, नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे आणि पहिल्या सोमवारची मी पूजा कशा पद्धतीने करते ते आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. काय आणलं बेटा?
जांभळाचे पान.
जांबाचे पानं? कशाचे पानं आणले तुम्ही?
जांभळाचे.
जांबाचे नाहीत बेटा ते. हा, कुणी मोडून दिले तुला?
कोणचे? बाबाने.
तर येथे आपण चन्नाचे पानं आणलेले आहेत, फांदी ओम घेऊन आलेला आहे आणि आपल्याला बेलाचे पानं भेटलेले नाहीत, त्यामुळं आपण चन्नाचीच फांदी आणलेली आहे पूजेसाठी. Good morning. सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि घरामध्ये कोणतीही पूजा असेल तर सर्वात आधी मी दार स्वच्छ पाण्याने धुवून घेत असते. तर आज श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे आणि पहिल्या सोमवारची आज आपल्याला पूजा मांडायची आहे. त्यानंतर आपल्याला उंबरठा लेपन करायचं आहे, त्यामुळं म्हटलं आपण दार आता स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. तर इतर वेळेस मी एवढं पाणी टाकून दार धुत नसते, कारण की ओल्या कपड्याने दररोज धुवून काढीत असते. जर एखादी पूजा असेल किंवा फेस्टिवल असेल तर अशा वेळेस मी जास्त पाणी टाकून दार धुवून काढत असते, कारण की आपल्यापासून दुसऱ्याला त्रास व्हायला नको. आता हे पाणी ओढून घेतल्याच्या नंतर परत मी कोरड्या कपड्याने पुसून घेणार आहे, म्हणजे पाणी दारामध्ये राहणार नाही. तर ओम आंघोळ करून आता फ्रेश झालेला आहे. गुड मॉर्निंग बेटा.
Good morning.
तर आज श्रावण सोमवार आहे पहिला, तर त्यासाठी ओमने आज महाकालचा हा शर्ट आपण उज्जैनला गेलो होतो त्यावेळेस घेतला होता पहा. तर म्हटलं आज पूजा पण आहे, त्यामुळं मग आज ओमने हा शर्ट घातलेला आहे आणि एकदम आता फ्रेश झालेला आहे ओम. तर आता मी माझी तयारी करून घेते. ओम
मग तुझी तयारी कर ना आता.
तर महाकालला गेलो होतो त्यावेळेस हा शर्ट घेतलेला आहे. तिथला व्हिडिओही आपण अजून शेअर केलेला नाही, तो व्हिडिओ बी आपण
फाटलाय.
थोडासा फाटला आहे, तर तो व्हिडिओ मी तुम्हाला थोड्याच दिवसामध्ये शेअर करेल. खाली बस, पडशील ना.
ते बघ इथं.
इथं बसतो का? <laughs> ओमचा नटखटपणा चालूच असतो. त्याला अभ्यासाला बसवलेलं होतं, तर मी बोलायला लागले की लगेच मध्ये आला. आणि तर आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळं मग उंबरठा लेपन सर्वात आधी करून घेते आणि त्यानंतर पूर्वतयारी करते आणि त्यानंतर मग पूजेला सुरुवात करते. तर ओमच्या त्यांच्या स्कूलमध्ये नॅशनल स्पोर्ट चालू आहे, तर त्यामुळं हां स्कूलमध्ये, त्यामुळं ओमला त्यांना हां, रेसिंग पण आहे, त्यामुळं मग त्यांना 8 ते 10 दिवस असं.
नॅशनल कुठं? काय रेसिंग रडतेस?
हो, तुला माहीत नव्हतं बेटा. तर त्यामुळं मग त्यांना सुट्ट्या दिलेल्या आहेत शिक्षकांनी, त्यामुळं ओम आज घरीच आहे.
आता मी दुष्ट.
तर ओमला आता होमवर्क दिलेला आहे, त्याला बसवते अभ्यासाला. तर चंदनाची फांदी ही ओमनी गार्डनमधून आणलेली आहे. ती स्वच्छ पाण्याने धुवून काढली, त्यामधले जे चांगले चांगले पानं आहेत ते निवडून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला उंबरठा लेपन करायचं आहे, त्यासाठी मी हळदी वेगळीच आणलेली आहे, एका डब्यामध्ये भरून ठेवते. खाण्याची हळदी वेगळी आणि उंबरठा लेपन करण्यासाठीही वेगळीच हळद मी यूज करत असते, म्हणजे दोन्ही हळद्या मिक्स झाल्या नाही पाहिजे त्यासाठी. तर ओमला नक्की 1 घंट्यापासून तिला म्हणजे झोपायला बोललो होतं ओमला, पण तो काय झोपत नाही आणि त्याची नटखटपणा चालूच असतो मध्येच. तुला माझ्यासोबत उंबरठा लेपन करायचं का? मला करू लागशील का? चल बघा, मी म्हणजे उंबरठा लेपन करते ना आणि तो पाहतो ना, तर तो बोलतो की मी पण करतो, आणि अर्धा उंबरठा लेपन तोच करत असतो ना, अर्धा मी करत असते, म्हणजे अर्धे अर्धे आमची दोघांची पूजा चालू असते. हळद अतिशय पवित्र मानली जाते, म्हणून घराच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलं जातं आणि सकारात्मक ऊर्जा येते आणि घरामध्ये सुख शांती नांदते. तर पहा, जेव्हा मी उंबरठा लेपन करत होते त्यावेळेस ओम बोलला की मला पण करायचं आई. तर पहा त्याचा आता उंबरठा लेपन तो कसा करतोय. साईडनी लावायचं बेटा. तर पहा आपण जे म्हणजे गोष्टी करत असतो, पूजा अर्चा, घरातले कामं किंवा काही, मुलांनी पाहिलं का म्हणजे त्यांना शिकावं लागत नाही बिलकुल. आणि माझ्यासोबत ओम पूजा करू लागत असतो आणि उंबरठा लेपन ही करू लागतो, कधी कधी रांगोळी पण काढू लागतो कधी. ज्योतिषशास्त्रानुसार उंबरठा लेपन केल्याने ग्रहाचं केंद्रबिंदूही मानलं जातं, म्हणून असेही मानलं जातं की उंबरठा लेपन केल्याने घरातील वास्तुशास्त्र हे दोष दूर होतात. तर पूजेसाठी लागणारे आपण आता सर्व साहित्य काढून घेतलेले आहेत आणि शंभू शंकराचे अतिशय प्रिय असे पांढरे फूल आहे, त्यामुळे इथे आपण पूजेसाठी घेतलेलं आहे. आणि आजची शिवमुठ हे तांदूळ आहे आणि पूजेसाठी आपण आता पूर्ण साहित्य काढून घेतलेले आहेत. तर पूजेला बसायच्या अगोदर जर आपण अशा पद्धतीने पूर्वतयारी जर करून घेतली तर पूजेला बसल्याच नंतर आपल्याला बार बार मध्येच उठावं लागत नाही, त्यामुळं आपण आता सर्व पूर्वतयारी करून घेतलेली आहे. तर चला आपण आता पूजेला सुरुवात करूया.
श्रावण महिना हा हिंदू कॅलेंडरमधील केवळ एक महिना नसून तो भक्ती, श्रद्धा, निसर्ग आणि परंपरेचा एक अद्भुत संगम आहे. पावसाळ्याच्या सरीने सृष्टीला हिरवंगार केलेला हा एक काळ म्हणजे व्रतवैकल्य आणि सण उत्साह एक मंगलमय पर्वणीच असते. पूजेला सुरुवात करण्या अगोदर सर्वात आधी आपण दीप प्रज्वलित करून घेऊया आणि त्यानंतर पुढच्या पूजेला सुरुवात करूया.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
या काळामध्ये भगवान शंकराचा उपवास विशेष फलदायी मानले जाते. चला तर मग जाणून घेऊया 2025 मध्ये श्रावण महिन्याचे महत्त्व काय आहे. श्रावण महिन्याला शिवाचा महिनाही म्हटलं जातं. यामागे पौराणिक आणि आध्यात्मिक कारणे आहेत. कथेनुसार समुद्र मंथनातून निघालेले हलाहल विष भगवान शंकराने प्राशन करून सृष्टीचे रक्षण केले. याच विषाच्या दाहकतेमुळे त्यांचा कंठ हा निळा झाला आणि त्यांना निळकंठ असेही नाव मिळाले. विषाचा दाह कमी करण्यासाठी देवतांनी त्यांच्यावर जलाभिषेक केला. ही एक घटना श्रावण महिन्यात घडली होती असेही मानले जाते. त्यामुळे या संपूर्ण माहितीचा शिवलिंगावर जलाभिषेक किंवा दूधाभिषेकही केल्यास भगवान शिवशंकर लवकर प्रसन्न होतात आणि भक्ताच्याही मनोकामना पूर्ण करतात. श्रावण महिन्यामध्ये पावसाळ्यामुळे सर्वत्र हिरवंगार पसरलेलं असतं. निसर्गाचे हे ताजे रूप पाहून मन प्रसन्न होते आणि मनाला शांती आणि सकारात्मक ऊर्जाही देते. या काळामध्ये आध्यात्मिक साधना, जप, तप आणि ध्यान केल्याने मन अधिक एकाग्रता होते असेही मानलं जातं. श्रावण महिन्यामध्ये हा केवळ शिव आणि उपासनेपुरताच मर्यादित नाही. त्यामुळं नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, कृष्ण जन्माष्टमी, पिठोरी अमावस्या आणि पोळा यासारखे अनेक महत्त्वाचे सण येतात, जे सामाजिक आणि कौटुंबिक एकोपा वाढवतात. सोमवार हा भगवान शंकराचा वार मानला जातो. त्यामुळे श्रावण महिन्यामधला प्रत्येक सोमवार हा श्रावणी सोमवार असंही म्हटलं जातं. या दिवशी भाविक विशेष उपवासही करतात. भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर बेलपत्र, फुले, दूध, दही, तूप, मध, गंगाजल अर्पण करून पूजा करतात. महाराष्ट्रामध्ये सोमवारी ही व्रताची शिवमूठ वाहण्याची एक सुंदर वैशिष्ट्यपूर्ण एक परंपरा आहे आणि पहिल्या सोमवारची शिवमूठ आहे तांदूळ. तर शिवलिंगावरती आपण आता तांदळाची शिवमूठ वाहून घेतलेली आहे. तर आपली ही पूजा करून झालेली आहे. तर आपण आता पाटाभोवताली रांगोळी काढून घेऊया. तर तुम्ही म्हणत असाल पूजा मांडल्याच्या नंतर रांगोळी का काढते, परंतु जेव्हा आपण पूजा मांडतो त्यावेळेस आपला या रांगोळीवरती पाय पडू नये त्यासाठी मी पूजा झाल्याच्या नंतरच मी येथे रांगोळ काढायला घेतलेली आहे. त्यानंतर आपण उंबरठा लेपनही केलेलं होतं अगोदरच. त्यानंतर उंबरठ्याभोवताली आपण आता छोटीशी रांगोळी काढणार आहोत. तर एवढी काय डिझाईन जमत नाही, परंतु माझा प्रयत्न हा नवीन नवीन चालूच असतो काहीतरी बनवायचं. पहिल्या वेळेस चुकतं, परंतु दुसऱ्या वेळेस चांगल्या प्रकारे जमतं. तर अशा पद्धतीने मी आता येथे रांगोळी काढायला घेतलेली आहे. तर चला आपण आता यामध्ये कलर भरूया. तर सायंकाळचे 6 वाजलेले आहेत आणि दिवाबत्तीचा टाईम झालेला आहे. तर सर्व दिवे आपण आता लावून घेऊया. त्यानंतर आपल्याला दारामध्येही दिवे लावून घ्यायचे आहेत, पाटाभोवतालीही दिवे ठेवायचे आहेत. तर चला आपण आता सर्व दिवे ठेवून घेऊया. तर आपले सर्व दिवे लावून झालेले आहेत आणि संध्याकाळच्या वेळेमध्ये आरती घ्यायची आहे. तर पहा, ओमला अगरबत्ती लावायची होती त्याच्याच हाताने, त्यामुळं तो बोलत होता मलाच अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतरच मग मी पूजेसाठी बसल. तर अशा पद्धतीने श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवाराची आपली ही पूजा करून झालेली आहे. पहिल्या सोमवाराची शिवमूठ ही तांदूळ आहे. शिवमूठ म्हणजे शिवासाठी एक मूठभर धान्य. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी वेगळे धान्य मूठभर घेऊन ते शिवावर अर्पण केले जाते. यामुळेच निसर्गप्राप्ती, कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यामागचा एक भाव दडलेला असतो. दुसरा सोमवार ही शिवमूठ तीळ आहे. तिसरा सोमवार मूग ही शिवमूठ आहे. चौथा सोमवार जवस ही शिवमूठ आहे. पाचवा सोमवार सातू ही शिवमूठ आहे. तर अशा पद्धतीने श्रावण महिन्यातली प्रत्येक म्हणजे 5 सोमवार पडणार आहेत आणि पाचही सोमवारामध्ये अशा पद्धतीने पूजा मांडून फक्त त्यामध्ये शिवमूठ वेगवेगळी राहणार आहे, पूजा ही सेमच असणार आहे. जर तुमच्याकडं कथेचं पुस्तक असेल, ते कथेचं पुस्तक जर वाचलं तर अतिउत्तम. त्यानंतर कथा वाचल्याच्या नंतर आरती घ्यायची. तर अशा पद्धतीने आपली आता पूजा करून झालेली आहे.
तर आज श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे आणि पहिल्या सोमवारची आज आपली पूजा करून झालेली आहे. सकाळीच पूजा मांडली, त्यानंतर संध्याकाळची दिवाबत्तीच्या टायमाला आपण आरती घेतलेली आहे. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.